झाला श्रावण श्रावण संपला पोळा आपण गणपती सण आजू मला काय करत माझ्या पण ते पोला चव आहे तर मग आज ना मटन मान वापर आता कुठं मटन माल आवरायचे आवड आपल्या संध्याकाळी करायचं ते काय गरजेच करायचे काय

मसा तो पोहत् बोलावलं जेव्हा एवढा खर्च होईल असं हॅलो काटे बाबरा बोलतो मी काय आज येताना मांजर एक आणि येताना काय करणार एक किलो बकराच मटाय घेऊन आणि हाफ साईज घेऊन

राम राम होम राम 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 काय बर जास्त सगळं आपल्या हा मग खेळ खा खेळ काढून आपल्या काढून हा बरं बटाटी एक किलो आणलं का सगळं मसाले मसाले विचार बरे पाण्याचा करायला ju <laughs> kaju <laughs> <laughs> कस काय वातावरण लिवाय महिना दोन महिने काहीच नाही म्हणे मटण नाही दारून मला तर लई असं झालं कधी खायला कधी नाहीच म्हणत नाही तिच्याला हात पाया पडलो हा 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 तुझ्याला हात पाया पडलो नाही ती नाही म्हणत होती मला दोन दिवसात गणपती आले हा नाही गणपतीला गणपती पुढे आले हा

कारण कस आपल्याला पाहिजे व परत हा पोरला पाहिजे नाही त्यामुळे करता खांबा आणला मी हा हाफ साईज आहे ना हा तो काम अवघड आहे आपली दोस्ती रे भाऊ शेवट पर्यंत तुटायचे नाही नाही दोस्ती म्हणजे मी काय फोन आले आले मला लय आनंद आला काय म्हणलं चला बाबू पाणी टाका टाका सर करू अरे एकानं पाणी टाकावं एकानं गाला धुवा एकानं पॅक करावा बस चाकण्याला काय चाकण्याला काय ए का चाकण्याला काय किती कामाला काय दे ना तुला बीळ आण बाय बर म्या हा बीळ आणच्यामध्ये अगं वतून आणायच्या एवढे असते बाहेर तुला काय लागत ये काही गोष्टी झाली चालत नाही पत्तेला आवडेल बा बाय तू कामे बरे काम डायरेक्टला आली एवढे घेऊन आले बाई नाही एवढं काय आले तिला सुट्या पाणी टाकले का हा मग पाणी टाकलं ना ये। आता काय चालू नाही बे ताण नाही आता बाजी भाजी ना अशीच झाली आहे ना बोट चाटूनच गेला पाहिजे हा त्याच्यामुळे मी फो, फोन आले आले ताबडतोब का आलो मी हा बर बर टोल पैसे झाले पैसे आता ते आपण जेवण झाले जेवण टाका मला ते पैसे हा पण ते झाले मला सांगू नाही मला बायको सांगा बाबाला साडे बाराशे रुपये झाले मटण आणते ना

ठेवली दोन अरे काय झालं चांगली होती भाजी पण पेयच्या रागात आपण काय केलं जेवतच राहिलो जेवतच राहिलो बा बाय तुला बात्र सुधारे हा मला कांद्या जेवणा कांदा आपण कमी दाखव बरं थी। आता काय करायचं काय कमी नाही कमी नाही नेऊन एकदम ठीक आहे नका पण मला समाधान वाटलं नाही पैसे देऊ नका दोस्तीपणे पट पडते बाबा नाही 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 एकदम जेवण परी जायलो मला एकच नंबर देऊन जाऊ दे बर मी उद्याला बोलू परत आपण आणू पार्वज गणपती उद्या आपण परत तू उद्या काय सांगू नको तू सगळं किती वाजता मला फक्त फोन करायचं दोनच्या पुढे बोल हा तू परत दोनच्या पुढे दोन पाच मेळा कॉल अरे करे छान का आजच अरे बाप अरे त्याला आपल्याला विचारायला त्याला काय म्हणलं फोन केला आपल्या गाडीने नाही बरोबर मटण आणायला त्याला फोन त्याला त्याला त्याने आणलं मग त्याचे पैसे फोन द्यायला पाहिजे